आपलं पहिलं सरपण सापडलं आणि इकडे दुसरे एक दोन <laughs> बस तिथं ते? ते तीन एक तीन सरपण ओ तीन झाले ओके

ओके okay. काकडीचा बांधा तुझा मिरचीचा तोरा मुळ्यावानी कडुतरी रंग गोरा गोरा तुझा तोरा मिरचीचा काकडीचा बांधा तुझा मिरचीचा तोरा मुळयावानी गडूसरी रंग गोरा गोरा लिंबावानी कांती तुझी विटावानी होते टंबाट्याचे गाल तुझे ढेंडीवानी बोट

नको भाजी भाजी नको भाजी नको मस्त बिर्याणी शिजली थोडीशी <coughs> कुंची कुंची त्यामुळं आणि हराव शिजवून द्यायची बिर्याणी मस्त पंच्याहत्तर पॉईंट पन्नास शी केळीची पान इथं मस्त हाथरून इथं मस्त हे असं तयार केलाय मस्त आता इथं फ्लोअर केला आहे बिर्याणीला एकदम गावठी टाईप बिर्याणी रस्सा मस्त आहे रस्सा नाही पडून द्यायचा तिथं तिथं थोडे सापटे किती सापटे खरं हिथं गेलं टाकायचं हे सगळं आपल्याकडंच बघायला भेटतं असली टेक्निक खायला नवीन क्वालिटी क्वांटिटी आपल्याकडे शिवाराची केली मशागत खुरपला जीव दिल काळजाच खत राखायाला मळा केली डोळ्याची या बात पुस्तका झाली एकदम बिर्याणी आम्ही एकदम डिस्टी स्टाइल मध्ये बसलो एक नंबर